नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ChampionsTrophy दोन हजार पंचवीसमधील इंग्लंड क्रिकेट संघाच्या खराब कामगिरीनंतर कर्णधार जोस बटलरनं कर्णधारपद सोडण्याची घोषणा केली. या स्पर्धेतील इंग्लंड संघाचा शेवटचा सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध असणार आहे. त्यामुळं कर्णधार म्हणून जोस बटलरचा हा शेवटचा एकदिवसीय सामना असेल. चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी इंग्लंड क्रिकेट संघाचा भारत दौराही निराशाजनक होता. जोस बटलरच्या नेतृत्वाखाली इंग्लंडनं भारताविरुद्धची एकदिवसीय मालिका शून्य तीननं गमावली होती. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये आपलं स्थान निश्चित केलं आहे. टीम इंडियाला दोन मार्च रोजी न्यूझीलंडचा सामना करावा लागणार आहे. जरी हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा नसला तरी ग्रुप अ मधील पहिला आणि दुसरा संघ कोणता असेल हे या सामन्यावरून ठरेल. या आधारावर सेमीफायनलमध्ये टीम इंडिया कोणाशी भिडणार हे देखील कळणार आहे. मायकेल ओलिस, लिओन गोरेट्झका आणि किंग्सले कोमन यांच्या गोलमुळं बायर्न म्युनिकनं काल स्टुटगार्टवर तीन एक असा विजय मिळवत अकरा गुणांची आघाडी घेतली. बायर्नचा हा विजय गेल्या दहा लीग सामन्यांपैकी नववा आहे, ज्यामुळं जर्मन दिग्गजांना बायर लेव्हरकुसेनकडून जेतेपद परत मिळवण्याच्या मार्गावर आहे. बुधवारी म्युनिकमध्ये बायर्न आणि बायर त्यांच्या शेवटच्या सोळा चॅम्पियन्स लीग सामन्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये भेटणार आहे. शुक्रवारी लाहोरमध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे अफगाणिस्तान विरुद्धच्या गट ब सामन्यात ऑस्ट्रेलियानं I C C champions ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये आपलं स्थान निश्चित केलंय. पावसामुळे ऑस्ट्रेलियाला तीन सामन्यांतून चार गुण मिळाले आणि अंतिम चारमध्ये त्यांचं स्थान निश्चित झालंय. तर दुसरीकडं अफगाणिस्तानलाही तितक्याच सामन्यांतून तीन गुण मिळाले आहेत. बुद्धिबळाचे माजी जगज्जेते सोव्हिएतचे बोरिस स्पास्की यांचे गुरुवारी मॉस्को येथे निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. बुद्धिबळातील या प्रतिभावान खेळाडूच्या मृत्यूची घोषणा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने केली. मात्र त्यांच्या मृत्यूचं कुठलंही कारण देण्यात आलेलं नाहीये. सर्वकालीन सर्वोत्तम खेळाडू म्हणून त्यांची गणना केली जाते. अमेरिका आणि सोव्हिएत यांच्यातील त्यावेळी सुरू असलेल्या शीतयुद्धाच्या काळातील बॉब फिशर आणि स्पास्की हे पारंपरिक प्रतिस्पर्धी होते. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतिम सामना केरळ आणि विदर्भ यांच्यात खेळला जातोय. या सामन्यात युवा गोलंदाज हर्ष दुबेनं विदर्भासाठी चमकदार कामगिरी करत आपल्या संघाला पहिल्या डावात सदतीस धावांची आघाडी मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. यंदाच्या मोसमात हर्षच्या गोलंदाजीनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. या दरम्यान हर्षनं रणजी ट्रॉफीत ऐतिहासिक कामगिरी केली. केरळ विरुद्धच्या पहिल्या डावात हर्षनं अठ्ठ्याऐंशी धावात तीन महत्त्वाच्या विकेट घेतल्यात. यासह तो रणजी ट्रॉफीच्या इतिहासात एका मोसमात सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरलाय.
WomensPremierLeague दोन हजार पंचवीस एका महत्त्वपूर्ण वळणावर आहे. या दरम्यान दिल्ली कॅपिटल्स संघानं मुंबई इंडियन्सवर एक मोठा विजय मिळवलाय. दिल्ली कॅपिटल्सच्या संघानं मुंबई इंडियन्सवर पाच षटकं आणि तीन चेंडू राखून शानदार विजय नोंदवलाय. या विजयासह दिल्ली कॅपिटल्सच्या संघानं मुंबई इंडियन्सकडून गुणतालिकेतील पहिलं स्थान हिसकावून घेतलंय. महिला प्रीमियर लीग सीझन तीनच्या बाराव्या सामन्यात गुजरात जायंट्सनं रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचा सहा गडी राखून पराभव केलाय. गुरुवारी बंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर गुजरातनं गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. आर सी बीनं सात विकेट्स गमावल्यानंतर एकशे पंचवीस धावा केल्या. गुजरातनं सतरा षटकांत चार गडी गमावून हे लक्ष्य गाठलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.